मंडळी, आजची रेसिपी आहे धना जिरा पावडर घरी प घरगुती पद्धतीने कशी बनवायची आणि ही खमंग अशी पावडर वापरून आपल्या भाजीची चव दुप्पट होणार आहे. त्यामुळे आपण चला पाहूया धना जिरा पावडर कशी बनवली. आणि त्यासाठी एक वाटी धने, एक वाटी जिरे घेतलेले आहेत. घरचे धने जिरे आहेत, स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहेत. आता बारीक गॅसवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत अगदी खरपूस असे धने भाजून घ्यायचे आहेत. आणि एक मोठं ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये हे धने सगळे काढून घ्यायचे चांगले भाजून झाल्यानंतर. जिरेही तसंच करायचं आहे. त्याच पॅनमध्ये एक वाटी जिरे घेतले, तेही असेच घालून मस्त असे बारीक गॅसवरती दीड मिनटं चांगले भाजून घेतले रंग बदलेपर्यंत, जेणेकरून खमंग अशी पावडर रेडी होईल. मस्त असे जिरे भाजून घ्यायचे आणि तेही काढून घ्यायचे. आता चला मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं. छोट्या भांड्यामध्ये प्रथम मी धने घालून घेतले. धने घालून झाकण लावून मस्त असे वाटून घेतले. सगळं वाटून झाल्यानंतर चाळण घ्यायची पुरणाची आणि त्याच्यामध्ये धनेची पावडर घेऊन चाळून घ्यायची, जेणेकरून जाडं भरडं निघून जाईल. जिरेही तसेच घ्यायचे, झाकण लावून मस्त वाटून घ्यायचे. धनेच्या जिरेच्या पावडरीचे रंग किती छान आलेला आहे, वासही खूप सुंदर येत होता घरभर सगळ्या. आता परत तीच प्रोसेस करायची, चाळण घ्यायची, परत हे चाळून घ्यायचं आणि जे जाडं भरडं निघेल ते टाकून द्यायचं नाही, मसाल्याच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आणि अधूनमधून भाज्यांमध्ये टाकत राहायचं. चला आपले आता धना जिरा पावडर रेडी आहे. बडीशेपेचीही पावडर मी केलेली आहे, त्याचाही व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. एअर टाईट कंटेनरचे डबे घ्यायचे, असे मी काचेची भरण्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पॅक पण ठेवून द्यायचे. हे आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं. या रेसिपीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर व्हिडिओ पाहू शकता. Like, share, subscribe.